ओम शांती. आज आहे 18 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, जसे बाबा मार्गदर्शक आहे असे मार्गदर्शक बनून सर्वांना घरचा अर्थात परमधामचा रस्ता सांगायचा आहे. आंधळ्यांची काठी बनायचे आहे, अर्थात ज्ञान नेत्रहीन मनुष्यांना ज्ञान द्यायचे आहे. प्रश्न आहे, या पूर्वनियोजित अनादी विश्व नाटकाचे रहस्य कोणते आहे जे तुम्ही मुलेच जाणता? उत्तर आहे, हे पूर्वनियोजित अनादी विश्व नाटक आहे. यामध्ये कोणत्याही नवीन कलाकाराला प्रवेश मिळू शकत नाही अथवा कोणताही विद्यमान कलाकार कमी होऊ शकत नाही. मोक्ष कोणालाही मिळत नाही. कोणी म्हणेल की आम्ही या आवागमनाच्या अर्थात येण्या जाण्याच्या चक्रामध्ये येऊच नये. बाबा म्हणतात, होय, काही काळासाठी तुम्ही यापासून सुटू शकता, परंतु पार्टमधून म्हणजेच अभिनय करण्यापासून कोणीही अजिबात सुटू शकत नाही. हे विश्व नाटकाचे रहस्य तुम्ही मुलेच जाणता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. खरा खरा ब्राह्मण बनून सर्वांना ज्ञान अमृत पाजायचे आहे, ज्ञानचितेवर बसवायचे आहे. 2. शरीर निर्वाह, अर्थधंदा इत्यादी सर्व काही करत असताना पतितापासून पावन बनण्यासाठी बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे आणि सर्वांना बाबांची आठवण करून द्यायची आहे. आजचे वरदान आहे, विशेषतांचे दान करून महान बनणारे महादानी भव. स्पष्टीकरण आहे, ज्ञानदान तर सर्वच करतात, परंतु तुम्हा विशेष आत्म्यांना आपल्यातील विशेषतांचे दान करायचे आहे. जो कोणी तुमच्या समोर येईल त्याला तुमच्याद्वारे बाबांच्या स्नेहाचा अनुभव व्हावा. तुमच्या चेहऱ्याद्वारे बाबांचे चित्र आणि चलनद्वारे बाबांचे चरित्र दिसून यावे. तुमच्या विशेषतांना पाहून त्यांना विशेष आत्मा बनण्याची प्रेरणा प्राप्त व्हावी, असे महादानी बना. तर आधीपासून अंतापर्यंत पूज्य असताना देखील आणि पुजारी असताना देखील महान होऊन राहाल. स्लोगन आहे, सदैव आत्माभिमानी राहणाराच सर्वात मोठा ज्ञानी आहे. ओम शांती.